आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमांतर्गत जिल्हा प्रशासनाच्या वतीनं विशेष मोहीम राबविण्यात आली आहे. यात प्रामुख्यानं नवमतदारांची नोंदणी, मयत किंवा स्थलांतरित मतदारांचे नाव वगळणे, मतदार यादीत त्रुटी असल्यास त्यात दुरुस्ती करणे आदींचा समावेश होता. याची फलश्रुती म्हणून जिल्ह्यात तब्बल 38,667 मतदारांची वाढ झाली आहे. तसेच जिल्ह्यात आता 1000 पुरुष मतदारांमागे 965 स्त्री मतदार असून लिंग गुणोत्तर 9ने वाढल्याचे जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी सांगितलंय. जिल्ह्यातील मतदारांची अंतिम मतदार यादी प्रसिद्धीच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी सुभाष चौधरी देखील उपस्थित होते. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये नागरिकांना आपल्या मतदानाचा हक्क बजावता यावा म्हणून आपल्या नावाची नोंदणी करावी असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी विनय गौडा GC यांनी केले आहे.
नमस्कार, मी विनय गौडा, जिल्हा निवडणूक अधिकारी, चंद्रपूर. माननीय भारत निवडणूक आयोगाने घोषित केलेला दिनांक 1 जुलै 2024 या अर्हता दिनांकावर आधारित विशेष दुसरा संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमानुसार 30 ऑगस्ट 2024 रोजी चंद्रपूर जिल्ह्यात सर्व मतदान केंद्रात, तहसील कार्यालयामध्ये, उपविभागीय अधिकारी कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही छायाचित्र मतदार यादी प्रसिद्ध केलेला आहे. या प्रसिद्धी केलेला मतदार यादी मागच्या 1.5 महिन्यापासून सुरू असलेला SSR activities आणि त्याच्यापूर्वी प्री SSR ॲक्टिव्हिटीजचा रिझल्ट आहे. आपला जिल्ह्यात आता एकूण 2076 मतदान केंद्र झालेलं आहे आणि आपला जिल्ह्यात आता 18,30,784 मतदार आहे. मला हे सांगायला आनंद वाटतो की आपला सर्वांच्या प्रयत्नामुळे आपला जिल्ह्यात असलेला लिंग गुणोत्तर मतदारांच्या 956वरून 965 झालेला आहे, म्हणजे जवळपास 9 गुणांक वाढ झालेला आहे. हे आपला चंद्रपूर जिल्ह्यासाठी एक चांगला गोष्ट आहे आणि आपला महिला पूर्ण मतदान प्रक्रियामध्ये आणि आपला चुनावमध्ये मोठ्या प्रमाणावर सहभाग होऊ शकतात आणि आपला पूर्ण जिल्हा एक इन्क्लुझिव्ह रीतीने पुढे जाऊ शकतात.
सचिन लाइफस्टाइल में शुरू हो गया एक जबरदस्त धूम धड़ाका सेल, जहां आपको सभी प्रकार के कपड़ों पर मिलेगा बाय वन गेट वन free जैसे बेहतरीन ऑफर्स। सभी के मन को लुभाने वाले कपड़े अभी मिलेंगे एक ही छत के नीचे। इस अवसर का निश्चित ही लाभ उठाए और आज ही सचिन लाइफस्टाइल शोरूम में विजिट करें। Explore our extensive collection of high quality fabrics. Sachin lifestyle, हमारा पता रमानगर, शताब्दी चौक, बेलतरोड़ी, नागपुर.